आज नर्मदा परिक्रमेत असताना आमचा एक नर्मदा भक्त गाणं म्हणतात मयाचा.
नर्मदे हर.
बोला बोला.
नर्मदे हर.
बोला गाणं.
नर्मदे.
बोला बोला.
नर्मदे हर.
गाणं.
नाही ना.
ते नाही म्हणते, ते मा पुढचे पुढचे. त्यांना दुसरं काहीतरी म्हणायला. ओ काळे बाबा, काळे बाबा.
नर्मदे हर.
काळे बाबा.
ओ काळे बाबा, तुम्हाला गाणं म्हणायला बोल राहिले बा. गाणं गाणं.
या बाजून, मागच्या नाही, पुढच्या. या बाजून, या बाजून, इकडून इकडून, माग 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 राहा. हां, बोला.
नर्मदे हर.
बोला.
ती बोलती देवाला पांडव रे पहिला.
कोणाची
बोला जरा.
कर्ण पांडव रे पहिला.
आधीच पडेल, जाऊ द्या.
बस बस बस, झालं एवढं.
नाही नाही, बोला बोला जरा.
अहो, तेवढं मावणे पुऱ्या
येत नाही का?
या ते मग एवढंच येतं का?
अहो, एवढंच कडवं
<laughs>
त्याच्यात निघल, त्याच्यात निघल माऊली.
आज परिक्रमेत 70वा दिवस आहे आम्हाला.
काय कामाचं मला वाटलं पूर्ण म्हणून राहिली.
हां, सगळी घाट सोडून आम्ही गुदली गाव सोडून बरंच अंतर आहे, 15-20 किलोमीटर. आता एक जेवण पुरवतोय एक माणूस, 12 वर्षापासून फ्री सेवा आहे त्याची रस्त्याला. 100 किलोमीटर अंतरापासून, जबलपूरपासून ते 100 किलोमीटर अंतरावरती फ्री सेवा असते परिक्रमावासीसाठी रस्त्याला. तर आम्ही त्याचीच वाट बघायला थांबलेले आहेत. आम्ही त्यांचा पिशवीवरती नंबर असतोय.
नर्मदे हर.
4 चपात्या, हां, 5 चपाती, थोडा भात, लोणचं, भाजी, डाळ, पापड, सगळं असतंय, पॅकिंग असते.
पाच. पापड, मिरची.
त्या अख्खी रोडला 200 लोक असले, 200 लोकांना सेवा फ्री पुरवतात. म्हणजे किती मोठी सेवा आहे. म्हणजे परिक्रमावासी भुकलेला असतात. आता आम्हाला भूक लागली, आम्ही झाडाखाली थांबून घेतलेला. त्या पिशवीवरती नंबर होता, फोन नंबर. फोन केल्याबद्दल महाराज तिकडे थांबा सगळी मंडळी. तर आम्ही हळूहळू पुढे चालतो. इथे गाडी त्यांच्या पाठीमागे. 100 किलो, जबलपूरपासून 100 किलोमीटर अंतरात ते 3 ते 4 दिवस दुपारचा भोजनाची गरज नाही. कुठल्या आश्रमला जायची गरज येत नाही दुपारून. म्हणजे ते संध्याकाळची बस संध्याकाळ. दुपारचा भोजन केल्या का झाडाखाली आराम करायचा आणि निघायचा. मग संध्याकाळी आपला 3-4 वाजले का आश्रम शोधायचा. 25-30 किलोमीटर कोणी 50ही 40ही चालतो. 40 चालणार, 40-50 चालणार घरी पळालं गेलं गुडघं सुचून. <laughs> बरीचशी हजारो लोक, रोज हजारो लोक जातात. पण आम्हाला मयानी अद्याप सही सलामत ठेवला आहे. नंतर काय पुढचा काय सांगू शकत नाही. नर्मदे हार.
नर्मदे हर.
आणि थंडीचा पण थंडी वाढली. अमरकंठला जायला कमसे कम आम्हाला 2 ते 3 दिवस लागतील. 3 दिवसामध्ये अमरकंठ परत पोचायला पाहिजे आम्ही 3 ते 4 दिवसापासून. 4 दिवसामध्ये बहुतेक पोचू. अमरकंठचा थोडा भाग झारखंडमध्ये येतोय, हा मध्य प्रदेशमध्ये आहे, मंडला जिल्हा. थोडी शूटिंग पाठवली म्हणजे घरच्या माणसांना वाटतं काय जीव.
टेकड्यावर आलो ना. गाडी आली बरं का साहेब, गाडी आली.